या ठिकाणी आमच्या हडपसर भागातील रामटेकडी परिसरात झोपडपट्टी भागामध्ये रहिवासी असलेली माझी भावजई नामे स्वाती अण्णा देडे ही एक ठेकेदारी पद्धतीनं आपल्या पुण्यातल्या के एम हॉस्पिटलमध्ये साफसफाई कर्मचारी म्हणून काम करत असताना काल रात्री तिला चक्कर आली आणि काम करताना तिचा तोल गेला आणि ती जमिनीवरती कोसळली अशा पद्धतीचं समजतंय. त्यानंतर तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि दुखापत झाल्यानंतर तिला प्राथमिक उपचारासाठी कॅज्युअल्टीमध्ये ज्या वेळेला के एम रुग्णालयाने घेतलं, के एम रुग्णालयांनी प्राथमिक उपचार तात्पुरते केले, मात्र तिच्या डोक्यामध्ये झालेली इजा ही फार गंभीर स्वरूपाची असल्यानं त्या ठिकाणी तिला अत्यंत तात्काळ I C U सुविधा उपलब्ध होणं काळाची आवश्यकता होती. मात्र त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करून रुग्णालयाने जाणीवपूर्वक त्या असलेल्या रुग्णाची हेळसांड करत रुग्णाच्या नातेवाईकांना म्हणजेच अर्थातच तिच्या पतीला अण्णा देडे यांना तुम्हाला तात्काळ अनामत रक्कम त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये भरावी लागेल, रुग्णालयामध्ये अनामत रक्कम भरल्याशिवाय तुमच्या रुग्णाला पुढील उपचार आम्हाला देता येणार नाही, अशा पद्धतीचे शब्द केल्यानंतर तो रुग्णाचा नातेवाईक घाबरला आणि त्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत कमकुवत असल्या कारणाने त्या ठिकाणी तो ते पैसे भरू न शकल्यामुळे जवळजवळ रात्री साडेआठ ते बारा साडेबारा पर्यंत रात्रीच्या त्या रुग्णाला वेठीस धरून त्या ठिकाणी उपचार देण्यास व I C यूमध्ये नेण्यास टाळाटाळ केली आणि त्या ठिकाणी अनामत रक्कम न भरल्या कारणावर विलंब करून खऱ्या अर्थानं रुग्णाला उपचारात विलंब करून त्या ठिकाणी रुग्णाचा प्राण या ठिकाणी गेलेला आहे. आणि या रुग्णाचा प्राण ज्या वेळेला गेला त्यानंतर त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या डॉक्टर सौभाग्यवती आरती लोखंडे म्हणून त्यांनी अजून त्या पेशंटचा जीव गेलेलाच नसताना तात्काळ त्यांच्या रुग्णांच्या नातेवाईकाला बोलवलं आणि तुम्ही हात पाय आणि डोळे वगैरे तुम्ही दान करून टाका अशाच पद्धतीचा हट्ट त्या ठिकाणी धरला आणि या गोष्टीतनं मोठा संताप या ठिकाणी सर्वांमध्ये नातेवाईकांमध्ये झाला. आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाचे सन्माननीय भगवानरावजी वैराट साहेब व आमची सर्व संघटनेची सर्व पदाधिकारी आम्ही एकत्रितपणाने या ठिकाणी पोच घेतली, धाव घेतली. धाव घेतल्यानंतर ज्या वेळेला आम्ही यंत्रणेला जाब विचारला, खऱ्या अर्थानं आज मागच्याच काही काळामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये एका पीडितेनं आपला प्राण गमावला, केवळ ह्या पैशाच्याच अभावी अनामत रक्कम न भरल्या कारणाने तिला तिचा प्राण गमवावा लागला. या अशी परिस्थिती जिवंत असताना, ताजी असताना देखील कुठल्याही प्रकारचं भय नसलेली ही वैद्यकीय सेवा आणि ही वैद्यकीय असलेली हॉस्पिटलं इतकी मस्तावलेली आहेत की या लोकांनी अजूनही तो अनामत रक्कम भरून घेण्याचे अनेक शासनाचे जी.